या पद्धतीने केलेले papad दुप्पट नाही, तिप्पट नाही, चौपट फुलतात, तर खिशीच्या पापडापेक्षा दहा पटीने भारी लागतात चवीला.
सर्वांना नमस्ते. तर सर्वांचे बघा उन्हाळी वाळवणाचे काम सुरू झालेले आहे. तर त्यामध्ये बघा आज आपण आहे ना तांदळाच्या पिठापासून पापड्या बनवणार आहे. तर त्यासाठी मी कुठली पूर्वतयारी केली नव्हती. तर आपण बघा प्रत्येक महिन्याला एक दीड किलो तांदूळ दळून आणतोच, तर ते आपल्याला आळूच्या वड्या कुरकुरीत होण्यासाठी, कोथिंबीर वड्या कुरकुरीत होण्यासाठी तर आपल्या घरात असं पीठ असतं. तर मी हे तेच पीठ घेतलेलं आहे, एक वाटी भरून पीठ घेतलंय. तर एका वाटीसाठी आपल्याला बघा ही वाटी आणि ही वाटी सारखीच आहे, तर एका वाटीसाठी आपल्याला दोन वाट्या पाणी लागणार आहे. तर या वाटीने आपण दोन वाट्या पाणी घेणार आहे. त्याचबरोबर बघा त्या पापड्यांमध्ये टाकण्यासाठी या ठिकाणी सफेद तीळ घेतले. त्याचबरोबर बघा आपण लाल तिखट घेतलेला आहे, मीठ घेतलं एक चमचा. यामध्ये बघा papad खार आहे, तर एक चिमूटभरच आपण यामध्ये papad खार टाकणार आहे. अतिशय साध्या आणि सोप्या पापड्या आहेत. यामध्ये तुम्हाला जर पिवळसर कलर हवा असेल तर तुम्ही जिरे आणि ओवा टाकू शकता, पण मला पिवळसर कलर नको आहे, मला व्हाईट कलर पाहिजे, म्हणून मी त्यामध्ये जिरे आणि ओवा टाकणार नाही. तर चला आता आपण आहे ना रेसिपीला सुरुवात करू. हे बघा आता आपण गॅसवरती एक पातेले ठेवले आणि गॅस पेटून घेऊ आणि पातेल्यामध्ये आहे ना बघा एक वाटी पाणी टाकून घेऊ, चांगली उकळी येऊन देऊ. तोपर्यंत आपण काय करू, दुसरी पाण्याची वाटी भरून घेऊ आणि हे पीठ आहे ना मिक्स करून घेऊ इकडंच, कारण आपल्याला त्यामध्ये या पाण्यामध्ये आपल्याला आहे ना हे पीठ हटून घ्यायचं नाहीये, हे आपल्याला इकडंच याचं आहे ना बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर एक पाणी एक वाटी पाणी उकळण्यासाठी ठेवले आणि एक वाटी पाण्यामध्ये ना आपण आता हे याचं बॅटर तयार करून घेणार आहे. तर या वाटीने एक वाटी पाणी पुन्हा एकदा घेऊ आणि यामध्ये ओतू. हे बघा आपण या ठिकाणी एक वाटी पाणी इकडं हे पिठाचं बॅटर तयार करण्यासाठी घेतलेलं आहे आणि एक वाटी पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे या ठिकाणी. तर बघा पाण्याला उकळी येईपर्यंत आपण हे पीठ आहे ना चांगलं याचं बॅटर तयार करून घेऊ. म्हणजे याचं चांगलं आपण बॅटर तयार करून घेतलं तर यामध्ये गाठी वगैरे राहत नाही. हे बघा ह्या पाण्यामध्ये आपण आहे ना तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. तर बघा या पद्धतीने अशा यामधील सर्व गाठी वगैरे फोडून काढायच्या, असं एकदम छान बॅटर तयार होतं. कारण पा उकळी आलेल्या पाण्यामध्ये टाकलं तर त्याच्या गाठी होतात आणि काही पीठ शिजतं काही पीठ शिजत नाही. तर ह्या पापड्या अतिशय सोप्या आहेत. तर बघा या पद्धतीने असं पीठ पिठाचं बॅटर तयार करून घ्यायचं आणि पाण्याला उकळी आली का त्यामध्ये टाकून द्यायचं, असं छानपैकी मस्त. पण थोडंसं पाणी टाकून घेऊ कारण हे जरा घट्ट झालंय.
हे बघा या ठिकाणी आपलं असं बॅटर तयार झालंय. यामध्ये एक सुद्धा गाठ राहिलेली नाहीये. असं बॅटर तयार करून घ्यायचं. हे बघा एकदम स्मूथ बॅटर तयार झालंय. तर बघा त्यानंतर बघा इकडे पाण्याला उकळी सुद्धा आलेली आहे. खळखळ उकळी आली तर यामध्ये बघा एक पोहे खाण्याचा चमचा आहे ना, एक तेल टाकून घेऊ. यामध्ये जास्त तेल टाकण्याची गरज नाहीये. यानंतर बघा यामध्ये लाल तिखट टाकून घेऊ. हे मीठ आहे. यानंतर हे सफेद तीळ आहे. ते पापडखार आहे. तर एक पापडखार फक्त एक चिमूटभरच टाकणार आहे आपण. हे बघा छान अशी उकळी आली मस्त. नंतर बघा आता हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. हे यामध्ये ना आपण पूर्णपणे असं हटून घेऊ. तर यामध्ये हटताना अजिबात गाठी वगैरे होत नाही. बघा कुरडयाचा चीक ज्याप्रमाणे हटतो त्याप्रमाणे हे असं हटून घ्यायचं. हे बघा असं छान मस्त एकदम सोप्या पापड्या आहेत ह्या. यासाठी आपल्याला कुठली पूर्वतयारी करावी लागलेली नाहीये आणि पीठही यामध्ये खूप छान शिजतं. हे पीठ शिजवून घेऊ. हे बघा छान पीठ शिजतंय आपलं हे. आता पीठ छान तयार झाले. पातेल्याला थोडं सुद्धा चिकटलेलं नाहीये. पापड्या करण्यासाठी पीठ तयार झालेलं आहे. तर हे पीठ आपल्याला मळण्याची अजिबात गरज नाहीये. काय करायचं, एक दहा मिनिट असंच ठेवायचं झाकण ठेवून आणि पूर्ण थंड झालं का त्यानंतर काय करायचं, हाताला थोडं थोडं पाणी लावायचं आणि असे गोळे घ्यायचे आणि मग ते प्लास्टिकवरती थापायचे. खूप छान होतात. तेल लावण्याची गरज नाहीये त्याचे गोळे बनवताना. दहा मिनिट आहे ना आपण हे असंच झाकून ठेवू आणि दहा मिनिटानंतर आपण पीठ तयार करून घेऊ. हे बघा दहा मिनिट झालेत. पीठ आपलं एकदम नॉर्मल थंड झालेलं आहे. अगदी कोमट आहे फार, एकदम कोमट. तर काय करायचं बघा, तर या ठिकाणी बघा थोडंसं या वाटीमध्ये पाणी घेतले, थोडंसं बोटं वल्ले करायचे आणि मग याचे असे गोल गोल गोळे करून घ्यायचे. हे बघा या पद्धतीने असे गोल गोल गोळे करून घ्यायचे आणि यात असे गोळे एकदाच करून घ्यायचे आणि मग प्लास्टिक कागद अंथरून त्यावरती आपल्याला जेवढे मोठी साईज पाहिजे तेवढी आणि जाड पातळ जसे पाहिजे त्याप्रमाणे आपण असं गोळे तयार करून घ्यायचे.
ह्या पापड्या बनवण्यासाठी आपल्याला बघा पुरी यंत्राची सुद्धा गरज पडलेली नाहीये. या ठिकाणी बघा आपण एक आहे ना प्लास्टिकचा कागद घेतलेला आहे आणि त्यावरती ना एक डिश अशी फिरून घ्यायची. बघा या पद्धतीने अशी डिश फिरून घ्यायची. एकदम गोलाकार पापड्या होतात आणि डिशनी नाही तर हाताने पण छान पापड्या होतात. तर बघा या ठिकाणी एकदम छान एकदम गोलाकार पापडी तयार झालेली आहे.
तर या पद्धतीने बघा आपण अशा सर्व पापड्या बनवून घेऊ. आणि हे असं हळूवार प्रेस केलं का एकदम छान गोल आकार येतो डिशने. तर मस्तपैकी पापड्या झाल्या. या ठिकाणी बघा आपल्याला थोडासा अजून गोल आकार हवा असेल तर आपण आहे ना असं बोटाने फिरून घ्यायचं, अजून छान गोल आकार येतो. आणि ह्या पापड्या ओल्या असताना एकदम जाड दिसतात आणि वाळल्यानंतर एकदम पातळ होतात. तर थोड्या बनवताना थोड्या जाडच ठेवायच्या, म्हणजे एकदम छान राहतात, म्हणजे असं तुटणार नाही पटकन. तर बघा या पद्धतीने अशा आपण पापड्या बनवून घेतल्यात. तर अजिबात मेहनत न करता छान अशा पापड्या तयार झाल्यात.
बघू शकता बघा किती छान पापड्या झालेल्या आहेत. हे बघा वाळल्यानंतर यामध्ये बघा तीळ ते सर्व दिसत आहे, एकदम छान आणि अजिबात जाड सुद्धा पापड्या झालेले नाही, एकदम पातळ पापड्या झाल्या तर खाताना एकदम कुरकुरीत लागतात. पापड्या तळण्यासाठी बघा कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर तेल एकदम कडक गरम करून घेऊ आणि मग त्यामध्ये पापड्या तळून घेऊ. तर पापड्या किती फुगतायत ते बघू आपण. कुठलीच पूर्वतयारी केली नव्हती तरी पण छान पापड्या झालेल्या आहेत. तर मी आता तळून दाखवते तुम्हाला. तेल चांगलं गरम झालंय तर बघा आपण पापड्या तळायला टाकू. हे बघा या ठिकाणी तुम्ही बघू शकता पापडी किती आपली खुललेली आहे. बघा एकदम टाकली होती छोटी पण खूप खुलते पापडी. हे बघा ही पापडी आपण तळलेली आहे. तर मी आता तुम्हाला तोडून दाखवते. ह्या पापड्या अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवलेल्या आहे. तुम्ही सुद्धा या पापड्या नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.